नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कालच्या आमच्या करुल घाट पाहणी दौऱ्यानंतर अपेक्षेप्रमाणे उबाठाचे पावसाळी बेडूक डराव डराव करायलाच लागले. हे अतुलराव राणे नावाचे महाशय यांना भागीदारी आणि सौदेबाजीची भाषा चांगलीच कळते. 2019ला स्वतःच्या हक्काची विधानसभेची तिकीट सौदेबाजी आणि भागीदारीमुळेच दुसऱ्या उमेदवाराला विकली होती का, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं. 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असताना, ह्यांचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, आणि आम्ही तर ऐकलंय हे मातोश्रीच्या अतिशय जवळचे आहेत, तरीही करूळ घाटासाठी काही करू शकले नाही. उबाठाच्या स्वतःच्या खासदार असताना पण केंद्र सरकारकडून एक दमडी पण आणू शकले नाही. आणि आत्ता जेव्हा आमच्या केंद्र सरकारने 250 कोटी ह्या करूळ घाटसाठी दिलेले आहेत, खर्च होत आहेत, मग त्यावर बोलण्याचा अधिकार या महाशयांना आहे का? तुम्हाला अगर विकास करायला जमत नसेल, निधी आणायचे जमत नसेल, तर मग काळ्या मांजरासारखं मध्येही येऊ नका, एवढंच या निमित्ताने त्यांना सांगेन.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.